देशाचे पहिले कृषीमंत्री डॉ. पंजाबराव देशमुख यांच्या 125व्या जयंतीनिमित्त आज अमरावतीत विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते पहिला डॉ. पंजाबराव देशमुख स्मृती पुरस्कार राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांना देण्यात आला. मानपत्र, शाल आणि 5 लाख रुपये असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. पंजाबराव देशमुख यांनी शिक्षण आणि कृषी क्षेत्रात भांडवली तसंच संशोधनात्मक गुंतवणूक केली. त्यामुळे शेतकरी कुटुंबातल्या अनेकांचं जीवनमान सुखी झालं. त्यांनी रचलेल्या कृषी क्रांतीच्या पायावरच आज शेतकरी केवळ अन्नदाता न राहता ऊर्जादाताही झाला आहे, असं गडकरी म्हणाले. यावेळी झालेल्या सत्काराला उत्तर देताना शरद पवार यांनी पंजाबराव देशमुख यांच्या कृषी क्षेत्रातल्या योगदानाविषयी कृतज्ञता व्यक्त केली. देशमुख यांच्या प्रयत्नांनीच दिल्लीत पहिलं कृषी प्रदर्शन भरलं होतं, असं पवार म्हणाले. यावेळी शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख यांच्यासह खासदार नवनीत राणा, आमदार सुलेखा खोडके यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.